आज लोकनेते दि. बा. पाटील यांची 99वी जयंती संपूर्ण परिसरात साजरी होत आहे आणि आज करवले या गावामध्ये समाजसेवक हरिभाऊ चिखलेकर यांनी 200च्या पेक्षा अधिक जातीचे दाखले विद्यार्थ्यांना किंवा इतर जे सर्वसामान्य मंडळी असतील त्यांना वाटण्याचा कार्यक्रम घेतला. खरं म्हणजे जर तुम्ही स्वतःहून हे दाखले काढायला गेले तर या सगळ्या दाखल्यांचा खर्च जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये या ठिकाणी आला असता, परंतु त्यांनी मात्र मोफत ही सगळी सेवा दिलेली आहे. खऱ्या अर्थानं दि. बा. पाटील साहेबांना जर श्रद्धांजली द्यायची असेल तर तीच मोठी श्रद्धांजली आहे. चिखलेकर हे कुठल्याही पद्धतीने कुठल्या मोठ्या बॅकग्राऊंड नाही त्यांना की बाबा ते काही राजकारणात त्यांचा प्रवास आहे अशातला भाग नाही, फक्त समाजाविषयी काहीतरी आपण केलं पाहिजे ही त्यांना जाणीव आहे आणि त्यासाठीच हा जो उपक्रम आहे तो आज या ठिकाणी केलेला आहे. तर त्याविषयी दोन शब्दात त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं म्हणजे मी सुरुवातीलाच बोललो, एक अतिशय सामान्य माणूस म्हणून आपण काम करता, कुठलाही उद्देश नाही, नेमका ही प्रेरणा कशामुळे मिळाली आणि आज हे जवळपास 200च्या वरती दाखले हे जे वाटप करता त्याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम तुमचं धन्यवाद. आज लोकनेते दि. बा. पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने आज ज्या व्यक्तीने आमदार, खासदार, विरोधी पक्ष नेता होऊन सुद्धा त्यांनी घराचं किंवा गाडीचा विचार न करता समाजासाठीच त्यांनी केलं. आपण समाजासाठी ना समाज आपल्यासाठी, असं त्यांनी अख्खं आयुष्य रक्त सांडवलं त्यांनी. त्यानिमित्त त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवलं म्हणा किंवा इतर संतांचे म्हणा, तर हे काम मी करत आहे. कारण की आपण जर समाजासाठी केलं तर समाज आपल्यासाठी येईल. आपण जसं कोण वारलं तर आपण तिथेशी जातो सुखदुःखासाठी, तसं हे माझं तेच चालू आहे. हे प्रत्येकाच्या जीवनात सुख आणण्याचं काम माझं चालू आहे.
धन्यवाद. म्हणजे कुठलीही अपेक्षा नाही आणि तरी देखील हे त्यांनी काम केलेलं आहे. या ठिकाणी अर्बन बँकेचे संचालक जनार्दन पाटील साहेब आहेत. खरं म्हणजे अनेक वर्षापासून हा सगळा तुम्ही बघता की दिबा पाटलांनी कशा पद्धतीने संघर्ष केला. खऱ्या अर्थाने त्यांनी जी समाजसेवा केली कुठलाही हेतू नव्हता. आज लोक म्हणजे सरपंच झाले तर कुठल्या कुठे असतात, परंतु ते खासदार होते, विरोधी पक्ष नव्हते होते, आमदार होते, तरी देखील ते सामान्य राहिले. असाच पद्धतीने छोटे खानी काय होणार, त्यांनी आज चिखलेकरांनी हा प्रयत्न केलेला आहे. दोन शब्दात या प्रयत्नाविषयी काय बोलाल?
आमचे माझे बंधू छोटे हरिभाऊ चिखलेकर यांनी जो उपक्रम सुरू केला आहे, खरोखर जे अशी माणसं समाजात निर्माण व्हावी आणि ते थोर पुरुष होऊन गेले आता DB Patil, म्हणजे आम्ही लहानपणापासून ते ऐकत आलो, बघत आलो आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी जे कार्य सुरू केलंय त्यांना आमच्या शुभेच्छा.
शुभेच्छा. बरं, माजी नगरसेवक हरेश केनी देखील या ठिकाणी आहेत. केनी साहेब, मी मगाशीच बोललो की राजकारणी लोकांना आहे ना जनतेच्या संपर्कात राहायचं असतं, ते त्यांचे भावी मतदार असतात किंवा त्यांच्यासाठी काम नाही केलं तर ते विसरून जातील. इथे मात्र त्यांना कुठली निवडणूक लढवायची नाही, काय नाही, आणि अशा वेळी देखील ते अगदी समाजसेवेच्या हेतून हे काम करत आहेत. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
नक्कीच सागरजी, अशी माणसं ही क्वचितच घडत असतात. कुठल्याही स्वार्थ न जोपासता समाजासाठी काम करत असतात. आणि गेली कित्येक वर्षे हरिभाऊ चिखलेकर या समाजासाठी, मग आज या ठिकाणी जातीचा दाखला असो, मग महिलांसाठी, मग विधवा महिलांसाठी असो किंवा आता लाडकी बहीण योजना असो किंवा ही योजना असो किंवा ह्या ठिकाणी जे आरक्षणचे प्रश्न आहेत त्याबद्दलही लोकांकडून जागृत करून त्या ठिकाणी हरकती घेण्याचे विषय असो किंवा वेगवेगळ्या विषयासाठी काम, कुठलाही स्वार्थ नाही. तर तुम्ही सांगितलं की आम्ही राजकीय माणसं, आम्ही समाजासाठी काम करत असतो, परंतु समाजाकडून आम्ही अपेक्षा करत असतो की त्या बदल्यात आम्हाला समाजाने निवडणुकीचे आहेत मतदान करावे, परंतु ह्या हरिभाऊ हे वेगळ्या पद्धतीने काम करतात आणि केवळ समाजाची सेवा म्हणून ते काम करीत असतात. खरोखरच आज आणि आज तर स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त औचित्य साधून त्यांनी हे कार्य, अतिशय चांगलं कार्य त्यांनी केले आणि समाजाला एक दिशा देण्याचे नक्कीच या जयंतीनिमित्त त्यांनी ते कार्य करणे, समाजाने पुढे येऊन अशा प्रकारचे कार्य करायला पाहिजे. आणि लोकनेते दिबा पाटील साहेबांचे जे कार्य समाजाचे अपुरे कार्य आहे की त्यांनी या ठिकाणी आमदार, खासदार, विरोधी पक्ष आणि या समाजासाठी, या राज्यासाठी कार्य केलेले आहेत आणि ते कार्य आपण पुढे घेत जाऊ. कारण भूमिपुत्रांसाठी त्यांनी ज्या अर्थाने भूमिपुत्र आमचे उद्योजक झाले पाहिजेत, व्यावसायिक झाले पाहिजेत, खाली नोकरी आणि याच्यासाठी धावलं नाही पाहिजे. आज बघतो, आजही आमचे भूमिपुत्र आम्हाला महापालिकेत नोकरी पाहिजे, मेट्रोत पाहिजे. अरे 12 आणि 15 हजारासाठी आपण कशाला त्याग करू? भूमी आपली आहे, या भूमीत पूर्ण देश सामावला आहे. देशातून लोक इथे धंदे करतात, आपण का ना करू शकत? या भूमीमध्ये ते करोडो रुपये कमवतात, तर आपण का ना करू शकत? म्हणून आज या हरिभाऊनी या ठिकाणी चांगले कार्य केले. दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्त नक्कीच आपण त्यांच्या मार्फत हे संकल्प करू का येणाऱ्या पिढीने एक हरिभाऊ सारखे कार्य करू आणि आपण या भूमीतून चांगले चांगले उद्योजक घडवूया.
तर आज खऱ्या अर्थाने लोकनेते दिबा पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने खरी जर श्रद्धांजली असेल तर ही जी काही जनतेची सेवा निस्वार्थपणे केलेली या ठिकाणी केली पाहिजे आणि तसाच आदर्श या ठिकाणी हरिभाऊ चिखलेकर यांनी आपल्याला घालून दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.